तसे तर माझी आई आंधळी होती, पण जेव्हा मी ऑफिसवरून घरी यायचो तेव्हा ती मला नेहमी म्हणायची की बाळा, तू आत्ताच बाहेर गेला होता ना, इतक्या लवकर कसा काय आलास? माहीत नव्हते माझ्या आईला काय झाले होते. ऑफिसवरून घरी आल्यावर ती मला नेहमी हेच म्हणायची. त्यामुळे एक दिवस मी कंटाळून रहस्य जाणून घेण्यासाठी कोणाला न सांगता ऑफिसवरून लवकर घरी आलो. पण घरातले दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण माझी बायको आणि मी दररोजप्रमाणे संध्याकाळी पाच वाजता ऑफिसवरून घरी परत आलो होतो. घरी येताच मी माझ्या आईला आवाज दिला की मी आलो आहे ग आई. माझी आई जी खाटेवर पडली होती, माझा आवाज ऐकून ती पटकन उठून बसली. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून मला काळजी वाटू लागली. मी तिच्या जवळ जाऊन बसलो. माझी आई आंधळी होती, त्यामुळे ती माझा आवाज ऐकत होती. ती मला आज कमजोर वाटत होती. माझा आवाज ऐकल्यावर मला म्हणाली, अरे श्याम, सगळं काही ठीक तर आहे ना? तू आत्ताच गेला होता ना, मग इतक्या लवकर घरी परत कसा काय आला? काही विसरलास का? आईचे हे बोलणे ऐकून मी तिच्याकडे हैराण होऊन पाहू लागलो, कारण मी तर सकाळी आठ वाजता ऑफिसला गेलो होतो आणि आत्ताच घरी परत आलो होतो. मी माझ्या आईचा चेहरा उंजळीत पकडला आणि शांतपणे म्हणालो, अगं आई, मी तर सकाळी गेलो होतो आणि आत्ताच घरी आलो आहे. माझं बोलणं ऐकून आई चकित झाली आणि पटकन म्हणाली, नाही बाळा, अर्ध्या तासापूर्वी तू माझ्याजवळ बसून गप्पा मारत होता आणि मग राधिकासोबत बोलून तू काहीतरी कामासाठी बाहेर निघून गेला होता. मी खूप आश्चर्यचकित होऊन आईकडे पाहत होतो, कारण तिला म्हणायचे तरी काय होते. तेव्हाच माझी बायको राधिका किचनमधून जेवणाचे ताट घेऊन बाहेर निघाली आणि दुःखी होऊन म्हणायला लागली, श्याम, आता तुम्हीच समजवा आईंना, माझे तर त्या काहीच ऐकत नाही. सकाळपासून त्यांच्या मागे लागले आहे की जेवून घ्या, जेवून घ्या, पण त्या नकारच देत आहेत. ही तिसरी वेळ आहे त्यांच्या आवडीचे जेवण बनवण्याची. आता तुम्हीच तुमच्या आईंना समजवा, सारखं सारखं विसरून जातात. मला म्हणतात की तू कधी मला जेवणासाठी विचारलेस? माझा श्यामच फक्त मला जेवणासाठी विचारतो आणि तुम्ही तर आत्ताच घरात आला आहात. माझ्या बायकोचे राधिकाचे बोलणे ऐकून मी खूप उदास झालो आणि आईला शांतपणे समजावले की आई, वेळेवर जेवण आणि औषधे का खात नाही? इतकी चांगली आणि काळजी घेणारी सून तुला मिळाली आहे, तरीसुद्धा तू तुझी काळजी घेत नाहीस आणि राधिकाला सुद्धा घेऊ देत नाहीस. माझ्या आईचे वय झाले होते, त्यामुळे तिला विसरण्याची सवय झाली होती. माझी आई काही क्षणापुरती गप्प बसली आणि म्हणाली, बाळा श्याम, मला तुझ्या हातून जेवण जेवायचं आहे, त्यामुळेच कदाचित मी सुनबाईला जेवणासाठी नकार दिला असेल. माझ्या आता लक्षात नाही. आईचे बोलणं ऐकून मी स्मित हास्य केले आणि तिला जेवण भरवायला लागलो. माझ्या आईच्या डोळ्याची दृष्टी गेली होती, तिला काहीच दिसत नव्हते, पण ती सगळं काही अनुभवू शकत होती. माझ्या डोक्यात आईचे ते शब्द घुमत होते, कारण आज हे तिसऱ्यांदा झाले होते की असे आई म्हणाली होती. याच्या अगोदर सुद्धा असे झाले होते. मला विचारात हरवलेलं पाहून राधिका मला विचारायला लागली, तेव्हा मी तिला आईबद्दल सांगितले. तिने डोळे झाकून एक लांब श्वास घेतला आणि म्हणाली, श्याम, तुम्ही ऑफिसवरून येण्याच्या अगोदर आई झोपल्या होत्या. आता त्यांचे वय झाले आहे. कदाचित त्यांनी जे स्वप्नात पाहिले असेल तेच खरं मानून तुम्हाला सांगत असतील. आता बघा ना, आत्ताच म्हणाल्या की माझ्या लक्षात नाही की मी त्यांना जेवणासाठी विचारले. राधिकाचे बोलणे ऐकून यावेळेला मी मान हलवली. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी ऑफिसवरून घरी आलो तेव्हा एक विचित्र घटना घडली. माझी आई छतावर पायऱ्यांच्या जवळ उभी होती आणि मला आवाज देऊन म्हणत होती की अरे श्याम बाळा, माझे पाय खूप दुखत आहेत, अजून किती वेळ मला असे उभे राहायला लागेल? अगं सुनबाई, मला जरा आसरा देऊन माझ्या खोलीपर्यंत घेऊन जातेस का? हा श्याम मला एकटीला सोडून कुठे गेला आहे माहीत नाही. हे सगळं चित्र पाहून माझे हृदय बाहेर पडणे बाकी होतं. जर आई एक सुद्धा पाऊल पुढे आली असती तर ती पायऱ्यांवरून खाली पडली असती. मी पळत पळत आईपर्यंत गेलो आणि तिला तिथून बाजूला केलं. माझा आवाज ऐकून राधिका सुद्धा तिथे पळत आली. पण प्रश्न तर हा होता की आई छतावर पोचली कशी? मी आईला हाताला धरून खाली आणत होतो तर आईने माझा हात झटकला आणि रागात म्हणाली, सरक बाजूला, गेले एक तास मी इथे उभी आहे, माहित नाही तू कुठे गायब होऊन जातोस. ना सुनबाई माझा आवाज ऐकते ना तू. आईचे हे बोलणे ऐकून मी चकित झालो होतो. मी आईला परत विश्वास करून दिला की मी आत्ताच ऑफिसवरून आलो आहे. पण आईचे असे वागणे पाहून आता खरंच मला काळजी वाटू लागली होती की एकतर आईची दृष्टी गेली होती आणि दुसरी तिची विसरण्याची सवय. मला आता ही भीती वाटू लागली होती की एक दिवस ती त्या पायऱ्यांवरून पडणार तर नाही ना. मला टेन्शनमध्ये पाहून राधिका सुद्धा टेन्शनमध्ये आली होती आणि नंतर ती आईला तिच्या खोलीत सोडायला गेली. ती आईला म्हणाली, आई, मी तर तुम्हाला तुमच्या या खोलीत सोडून आंघोळ करण्यासाठी गेले होते, तुम्ही छतावर कशा काय पोहोचल्या समजतच नाही. ही गोष्ट राधिका माझ्या आईला म्हणत होती. याचा अर्थ राधिकाला माहीत नव्हते की आई छतावर गेली आहे. माझी आई राधिकाला म्हणाली की अगं श्याम तर मला त्याच्यासोबत छतावर घेऊन गेला होता ना. माझ्या आईला माहीत नाही काय झाले होते, तिला काय काय दिसत होते. राधिका तिला तिच्या रूममध्ये सोडून परत माझ्याजवळ आली आणि म्हणाली, पाहिले का तुम्ही तुमच्या आईचे वागणे? देव ना करो पण जर त्या पायऱ्यांवरून पडल्या असत्या तर माझ्यावर सगळा आरोप आला असता की मी त्यांची काळजी घेतली नाही. राधिकाचे बोलणे ऐकून मी कपाळावर अंगठा घासत बसलो. आता मी आईचा या वयात काय उपचार करू शकत होतो? कारण मी चांगल्या चांगल्या डॉक्टरांना सुद्धा दाखवले होते, पण ते म्हणत होते की वय झाल्यामुळे असे होऊ शकते. मला विचार करताना पाहून राधिका म्हणाली, तुम्ही जास्त विचार करू नका. तुमच्या आईंना काहीच दिसत तर नाही आणि वय वाढत चालल्यामुळे त्यांना विसरण्याचा आजार सुद्धा होऊ लागला आहे. त्यामुळेच त्या सारख्या सारख्या असं म्हणत असतात. तुम्ही काळजी करू नका. राधिका बरोबर बोलत होती. मी माझ्या आईला जेवण दिले आणि औषध देऊन तिला झोपवले. मी तिच्या खोलीमधून बाहेर जायला लागलो तर आई उठली आणि म्हणाली, अरे श्याम, मला औषध दे की सकाळपासून मी घेतलं नाही. मी हे ऐकून एक मोठा श्वास घेतला. राधिका बरोबर म्हणत होती की माझ्या आईला विसरण्याचा आजार झाला आहे, कारण तिला दहा मिनिटांपूर्वीच मी स्वतः औषध दिले होते.
आईला मी बळजबरीने झोपवले आणि परत खोलीच्या बाहेर आलो. दोन दिवस असेच असेच निघून गेले. तिसऱ्या दिवशी माझे काम लवकर आवरले होते. मी आनंदात घरी येण्यासाठी निघालो. मला आई आणि राधिकाला सरप्राईज द्यायचे होते. मी हाच विचार केला होता की आज रात्री जेवल्यानंतर राधिकाला बाहेर घेऊन जाईन आणि तिला आईस्क्रीम खायला देईन. जेव्हापासून आमचे लग्न झाले होते तेव्हापासून ती या घरात अडकून राहिली होती. आम्ही खूप कमी वेळा बाहेर गेलो होतो. राधिका खूप चांगली बायको म्हणून सिद्ध झाली होती. तिने आजपर्यंत माझ्याजवळ कधीच तक्रार केली नव्हती की मी तिला बाहेर फिरायला घेऊन जात नाही. मी ऑफिसवरून येता येता राधिकासाठी गुलाबाचे फूल आणि मोगऱ्याचा गजरा सुद्धा आणला होता. आता मी घरात जाणारच होतो की मला आतून काही आवाज यायला लागला, ज्याला ऐकून मी तिथेच उभा राहिलो. मला आईचे हे वागणे अजिबात आवडले नव्हते. ती राधिकाला ओरडत होती आणि राधिका शांत मान खाली घालून आईसमोर उभी होती. मी आतमध्ये गेलो. मी आलो आहे हे जाणवल्यानंतर आई लगेचच शांत झाली आणि रडायला लागली. ती रडत रडत म्हणाली की बघ, तुझ्या बायकोने माझा हात जाळला. अरे श्याम, मी हिला फक्त म्हणाले की मला भूक लागली आहे, मला काहीतरी खायला दे, पण हिने तर माझा हात जळत्या गॅसवर धरला. आई रडत होती, पण या गोष्टीचा माझ्यावर काहीच असर झाला नाही. मला आईकडून ही अपेक्षा अजिबात नव्हती. अर्ध खाल्लेलं अन्न तिच्याजवळ पडले होते. काही अन्न तिच्या साडीवर देखील पडले होते आणि त्याचे डाग लागले होते. आणि राहिली गोष्ट तिच्या हाताची, तर ते लाल होते, जळाले नव्हते. राधिका खाली मान घालून रडत होती आणि परत रडताना म्हणाली, बघितलं का श्याम तुम्ही, मी तुमच्या आईची किती सेवा करते, पण तुमची आई माझ्यासोबत कशी वागते. माझ्या जागेवर जर कोणी असते तर आपल्या आंधळी आणि विसरभोळी सासूची इतकी काळजी घेतली नसती. या वयात त्यांनी देवाचे नामस्मरण करायला पाहिजे, पण या मुद्दामून माझ्या विरुद्ध तुम्हाला भडकवतात. राधिकाचे बोलणे ऐकून आईच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. आईने लगेच दुसरा विषय काढला होता, पण मी तिचे काहीच न ऐकता माझ्या खोलीमध्ये आलो. माझे सगळे सरप्राईज आणि इतका चांगला मूड आता बिघडला होता. माझ्या मनात आता माझ्या आईविषयी तिढा वाढत चालला होता. हे सगळं आज माझ्या डोळ्यासमोर घडले होते. मी त्याला नाकारू शकत नव्हतो. त्यामुळे मी राधिकाची माझ्या आईच्या बाजूने माफी मागितली. ज्यावर राधिका लगेच म्हणाली, अहो श्याम, माफी मागायची काहीच गरज नाही. त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत आणि या वयात असे होतच राहते. राधिकाचे एवढे मोठे मन पाहून तिच्याबद्दल माझ्या मनात आणखीन प्रेम वाढायला लागले होते. पण परत नंतर राधिका उदास होऊन म्हणाली, श्याम, तुम्ही मला एक वचन द्या की कधीच तुम्ही तुमच्या आईच्या बोलण्यामध्ये येऊन माझ्यासोबत नाराज होणार नाही किंवा काही चुकीचं करणार नाही. माझे राधिकावर खूप प्रेम होते. मग हे कसं शक्य होतं की मी तिच्यावर कोणत्या पण गोष्टीवरून किंवा कोणाच्या बोलण्यात येऊन तिच्यापासून दूर होईल?
मी तिला विश्वास दिला की असे कधीच होणार नाही. मी आता आईसोबत खूप कमी बोलत होतो. सकाळी बाहेर जाण्या अगोदर तिला भेटून जात होतो आणि आल्यानंतर रात्रीच्या वेळी तिच्यासोबत थोडं बोलून झोपायला जात होतो. पण आईचे वागणे मात्र तसेच होते. तिचे बोलणे मला कायम विचारात टाकत होते. आज सुद्धा संध्याकाळी मी जेव्हा ऑफिसवरून घरी आलो तेव्हा आई मला म्हणाली, श्याम, तू इतक्या लवकर कसं काय आला? आईच्या या बोलण्यावर मी चकित झालो आणि हसून म्हणालो, आज पुन्हा एकदा तू स्वप्न पाहिलं आहेस का? माझ्या या प्रश्नावर ती शांत झाली आणि परत काहीतरी विचार करत म्हणाली, नाही बाळा, स्वप्न तर नव्हते. तू माझ्याजवळ बसून राधिकासोबत बोलत होता की तू आज रात्री दिल्लीला जाणार आहेस आणि दिल्लीवरून परत आल्यानंतर राधिकाला घेऊन काही दिवसांसाठी बाहेर फिरायला जाणार आहेस. आईच्या या एवढ्या मोठ्या बोलण्यावर मी विचारात पडलो होतो की हे एक स्वप्न होतं की सत्य. मी तर असे काहीच म्हणाला नव्हतो. माझी इच्छा नसतानाही मी आईजवळ जाऊन बसलो आणि हसून म्हणालो, अजून काय काय म्हणालो होतो मी? आई थोडी हसली आणि म्हणाली, श्याम, आता तू मला टोमणे नको मारू, जा जाऊन आराम कर. मला माहिती आहे तू माझ्यावर विश्वास करत नाही, पण कमीत कमी माझी मस्करी तरी करत जाऊ नकोस. मी तुझी आई आहे. आईचे हे बोलणे माझ्या काळजाला लागले होते. मला काहीतरी बोलायचे होते, पण माझे शब्द तोंडातच राहिले. मी काहीच न बोलता माझ्या खोलीमध्ये आलो. माझ्या डोक्यात काही विचारांनी जन्म घ्यायला सुरुवात केली होती. मी आजपर्यंत एकाच बाजूने विचार करत होतो. मला दुसऱ्या बाजूने सुद्धा विचार करायला हवा होता. मी या विचारात मग्नच होतो की एकाच व्यक्तीला रोज रोज एकच स्वप्न कसं काय होऊ शकतं? काहीतरी गडबड नक्कीच आहे. माझी आई लग्नाच्या अगोदर तर असे कधीच करत नव्हती, कारण माझ्या लग्नाला फक्त दोनच वर्ष झाली होती. माझा विचार आता याच विचारांवर येऊन थांबला होता. पुढचे दोन दिवस असेच निघून गेले. तिसऱ्या दिवशी जेव्हा मी घरून ऑफिसला निघालो तेव्हा रस्त्यामध्ये माझ्यासोबत एक घटना घडली. मी ऑफिसला जाताना बसमध्ये खूप गर्दी होती. त्या गर्दीत माझं पॉकेट आणि मोबाईल चोरीला गेला. मला तेव्हा कळाले सुद्धा नाही. जेव्हा मी बसमधून खाली उतरलो तेव्हा माझ्या लक्षात आले मी खूप घाबरलो होतो. मी असाच उदास मनाने संध्याकाळी घरी आलो तेव्हा आई समोरच खाटेवर पडली होती. मी आलो आहे हे जाणवल्यानंतरही ती लगेच उठली आणि म्हणाली, श्याम, तू आला आहेस ना बाळा, तू परत का आलास? आईच्या त्याच प्रश्नामुळे माझं डोकं खराब झालं होतं. मोबाईल आणि पैसे गेल्यामुळे मला पहिलेच खूप टेन्शन आले होते आणि त्याच्यातच आईच्या प्रश्नामुळे मी रागाने लाल बुंद झालो. रागाच्या भरात मी टेबलावरच्या सगळ्या वस्तू खाली फेकून दिल्या आणि माझे केस मुठीत धरून ओढले आणि नंतर आईसमोर जाऊन हात जोडून म्हणालो, कृपा करून आता शांत बसत जा. तुझ्या त्याच त्याच प्रश्नामुळे मी आता कंटाळलो आहे. तू आता पूर्णपणे वेडी झाली आहेस. प्रत्येक क्षणाला प्रत्येक जागी मी तुला दिसत असतो. तुझ्या या असल्या फालतू प्रश्नामुळे माझे जीवन नर्क झाले आहे.
मी रागाच्या भरात आईला बोलतच चाललो होतो. आई एका जागेवर डोळ्यात पाणी आणून स्तब्ध होऊन बसली होती. माझा आवाज ऐकून राधिका तिथे पळत आली आणि मला अशा रागात पाहून म्हणाली, अशा पद्धतीने तुम्ही आईसोबत का बोलत आहात? त्यांची काय चूक आहे? मी म्हणालो, मी आता कंटाळलो आहे तिच्या असल्या फालतू प्रश्नांनी. राधिका मला आमच्या खोलीमध्ये घेऊन गेली. एवढ्या रागात ओरडल्यामुळे माझा श्वास फुलला होता. खोलीमध्ये येऊन मी मोठमोठा श्वास घेत होतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी ऑफिसवरून घरी आलो तेव्हा आई काहीच बोलली नाही. कदाचित माझ्या कालच्या वागण्यामुळे ती शांत झाली होती. मी पहिल्यांदा आईसोबत असा वागलो असेल. मला माझी चूक जाणवत होती म्हणून मी लगेचच आईची माफी मागायला लागलो. तिने तिच्या साडीच्या पदरांनी डोळ्यातले अश्रू पुसले आणि म्हणाली, माफी मागण्याची काहीच गरज नाही बाळा. तुला तुझ्या चुकीची जाणीव झाली आहे ना, चांगली गोष्ट आहे. नंतर मी माझ्या खोलीमध्ये गेलो. माझे मन खूप बेचैन झाले होते. मी आसपास माझी नजर फिरवली. राधिका कुठे होती? किचन सुद्धा खाली होते. मी तिला कितीतरी आवाज दिले पण तिचे काहीच उत्तर आले नाही. मी हैराण झालो तेव्हा आई भिंतीचा सहारा घेऊन माझ्या खोलीमध्ये आली आणि म्हणाली, बाळा, राधिका तर तिच्या माहेरी गेली आहे. विसरलास का तू? काही वेळापूर्वी तूच तिला घ्यायला आला होतास ना? आईचे हे शब्द माझ्यावर एखाद्या बॉम्बसारखे पडले होते. मी हैराण होऊन आईकडे पाहायला लागलो. माझा मोबाईल चोरीला गेला होता, नाहीतर फोन करून राधिकाला विचारले असते की तिने माहेरी जाण्या अगोदर माझी अनुमती का घेतली नाही. घरात एक माझा छोटा मोबाईल होता जो मी आईजवळ इमर्जन्सीसाठी ठेवला होता. तिला मी फोन आल्यावर कसा रिसीव्ह करायचा ते शिकवलं होतं. मी पटकन आईच्या खोलीत गेलो आणि तो मोबाईल घेतला आणि राधिकाला फोन लावला. तिने काही वेळानंतर माझा फोन उचलला. मी तिला माहेरी जाण्याचे कारण विचारले तर ती म्हणाली की तिच्या आईची तब्येत अचानक खराब झाली होती, त्यामुळे ती लगेचच माहेरी गेली होती आणि आता ती दोन तीन दिवस तिकडेच राहणार आहे. राधिकाने माहेरी राहण्याबद्दल माझी काहीच हरकत नव्हती, पण आईच्या काही गोष्टी माझ्या डोक्यात फिरत होत्या. काही दिवसांपूर्वी तिने जे काही सांगितले होते ते आज खरे झाले होते की योगायोग होता? यामध्ये काही सत्य होतं का? मला काहीच समजत नव्हतं. मी जास्त विचार करण्याचे सोडून दिले आणि शांतपणे माझ्या खोलीत येऊन झोपलो. मी हा सुद्धा विचार केला नाही की मी तर बाहेरून जेवून आलो होतो, पण माझी आई अजून सुद्धा उपाशी आहे. दोन दिवस असेच निघून गेले. आज राधिका माहेरवरून परत घरी येणार होती. या गोष्टीमुळे मी आनंदी होतो, पण मला नव्हते माहीत की हाच दिवस माझ्या आयुष्यातला सगळ्यात वाईट दिवस होणार आहे. मी आज ऑफिसवरून हाफ डे घेऊन घरी येत होतो. मी बसमधून उतरलोच होतो की समोरचं दृश्य पाहून माझ्या अंगात रक्त सळसळ करत होतं.
मी रागाने लाल बुंद झालो होतो. माझी बायको राधिका कोणत्या तरी मुलासोबत गाडीवर त्याला बिलगून बसली होती. मी त्या मुलाला बारकाईने पाहिले होते. ना तो तिचा कोणता भाऊ होता ना कोणता नातेवाईक. मी खूप मुश्किलने स्वतःला सांभाळले होते आणि पाच मिनिटात मी माझ्या घराजवळ आलो. घराच्या फटीमधून मी जे काही दृश्य पाहिले त्याने मला आणखीन एक मोठा धक्का बसला. माझी आई कोणासोबत तरी बोलत होती आणि तो मुलगा हुबेहूब माझा आवाज काढून आईसोबत बोलत होता. मी हक्काबक्का होऊन शांत उभा राहून त्याचे बोलणे ऐकत होतो. माझी आई त्यांना पाणी मागत होती तेव्हा राधिकाने आतून ग्लास आणला आणि काही पाणी आईच्या तोंडावर शिंपडले. आई शांतपणे पदराने तोंड पुसत होती तेव्हा राधिका हसली आणि म्हणाली, माहीत नाही ही म्हातारी कधी मरेल, कबाबमध्ये हड्डी बनून राहिली आहे. बरं झालं आंधळी आहे, नाहीतर आपले लफडं कधीच बाहेर पडलं असतं. राधिकाच्या या बोलण्यावर तो मुलगा जोरजोरात हसत होता. माझे तर हृदय धडधड करणे बंद पडले होते. माझी बायको त्या मुलाच्या हातात हात घालून हसत होती. माझ्या डोक्यात विचारांचा स्फोट होत होता. माझी बायको मला इतका मोठा धोका कशी देऊ शकते हा मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. मी पटकन आतमध्ये गेलो आणि त्या मुलाच्या शर्टच्या कॉलरला पकडून त्याला मारायला लागलो. राधिका मला अचानक पाहून घाबरून मागे हटली. तेव्हा माझी आई भांडणांचा आवाज ऐकून रडायला लागली होती. मी त्या मुलाला मारून तिथे जमिनीवर ढकलले आणि राधिकाकडे गेलो, जी घाबरून मला मोठे डोळे करून पाहत होती. माझ्या डोळ्यामध्ये दुःखाचे आणि रागाचे अश्रू आले होते. मला त्या व्यक्तीकडून धोका मिळाला होता जिच्यावर मी मनापासून प्रेम केलं होतं. तिने घाबरून माझ्या पायांना पकडले आणि माझी माफी मागायला लागली. ती रडता रडता म्हणाली की श्याम, माझी यामध्ये काही चुकी नाही. हा मुलगा मला फसवत होता. माझे फक्त तुमच्यावर प्रेम आहे. राधिका अजून बोलतच होती की तो मुलगा पटकन उठला आणि म्हणाला, किती खोटं बोलतीयस ग. ना पतीसोबत इमान राखले ना माझ्या प्रेमाची किंमत ठेवली. तू सांगून का नाही टाकत की तुझ्या लग्नाच्या अगोदरपासूनच आपल्या दोघांचे प्रेम आहे आणि मी रोज तुला भेटायला येतो. किती सहजरित्या तू सगळा आरोप माझ्यावर लावलास आणि स्वतः एका बाजूला झालीस. या मुलाचे बोलणे मी अजून ऐकले असते तर माझ्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले असते. मी त्याच्याकडे जाणार तोच तो तिथून बाहेर पळून गेला. घाबरल्यामुळे राधिकाचा चेहरा पिवळा पडला होता आणि मला पाहून ती रडत होती. एका क्षणात मला तिची घृणा वाटत होती. माझी इच्छा नसताना सुद्धा मी माझे अश्रू रोखू शकलो नाही. ती कधी माझ्या आईच्या पायाला धरून रडायची तर कधी माझ्या पायाला धरून रडायची. तिच्यामुळे मी माझ्या आईवर संशय घेतला होता. मी थरथरत्या शब्दात सहजच म्हणालो, तू आता त्या लायकीची सुद्धा राहिली नाहीस की तुझ्या कानाखाली देण्यासाठी माझा हात घाण करू. तू मला खूप मोठा धोका दिला आहेस. माझ्या आईला सतवले आहेस. तिच्या विरोधात मला भडकावले आहेस. मी माझ्या बायकोला त्या क्षणी घरातून बाहेर काढले. मी घरात परत आलो आणि पहिल्यांदा माझ्या आईला पाणी पाजले आणि तिच्या पायावर डोके ठेवून कितीतरी वेळ रडत बसलो. ती प्रत्येक वेळेस मला खरं खरं सांगत होती, पण मी तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नव्हता.
आईने मला उठवले आणि तिच्या शेजारी बसवले. माझे अश्रू तिच्या साडीच्या पदराने पुसत म्हणाली, श्याम, मी तर तुझा संसार वाचवण्यासाठी खूप दिवसांपासून शांत होते. तुझी बायको मला वेळेवर ना खायला द्यायची ना औषधे. माहीत नाही ती मला रोज जबरदस्ती एक गोळी खायला द्यायची. ती गोळी खाल्ल्यानंतर असे वाटायचे की मी हवेमध्ये आहे. मी काहीही बडबड करायचे, पण ती बडबड खरी असायची. राधिका मला पूर्ण दिवस उपाशी ठेवायची. हो, पण तू ऑफिसवरून येण्याच्या आधी जेवण माझ्यासमोर नक्कीच ठेवायची, म्हणजे तुला संशय येणार नाही. तो मुलगा कोणाचाही आवाज काढायचा, त्यामध्ये तो कुशल होता, पण त्याने त्याचा गैरफायदा घेतला होता. माझा आवाज काढून तो माझ्या आईसोबत बोलत होता. माझ्या बायकोसोबत त्याने प्रत्येक प्रकारचे संबंध बनवले होते. माझ्या आईला झोपेची गोळी ती देत होती. आईचा हातसुद्धा तिने जबरदस्ती जाळला होता, पण एवढा नव्हता की मला तिच्यावर संशय येईल. माझी आई रडून रडून प्रत्येक गोष्ट आज मला सांगत होती आणि म्हणाली, श्याम, तुला माहिती आहे तिच्या वागण्यामुळे मला त्रास होत नव्हता, पण तुझ्या बोलण्यामुळे मला खूप त्रास होत होता. ती तर परकी होती, पण तू तर माझा मुलगा होता, तरी पण माझे मन दुखावत राहिला. आईने शांतपणे बोललेले हे शब्द माझ्या काळजाचं पाणी पाणी करत होते. ती मी मोठ्या मोठ्याने रडायला लागलो आणि तिची माफी मागायला लागलो. आईने पुन्हा एकदा मला तिच्या कुशीत घेतले. काही दिवसातच राधिकाला मी घटस्फोट दिला आणि आमच्यातले सगळे संबंध तोडून टाकले आणि माझ्या आईच्या देखभालीसाठी एका नर्सला ठेवले. राधिकापासून लांब होऊन मला दोन वर्ष झाली होती. आई म्हणत होती की दुसरे लग्न कर, पण माझे मन या गोष्टीसाठी तयार नव्हते. माझी आता इच्छा नव्हती की पुन्हा एकदा माझ्यासोबत किंवा माझ्या आईसोबत पहिल्यासारखे व्हावे. एकदा का विश्वास उडाला की तो एका माणसावरून नाही तर सगळ्याच माणसांवरून उडतो. खरं सांगायचं तर माझा आता विश्वास स्त्री या जातीवरून उडाला होता. मग मी दुसरे लग्न कसं करू शकत होतो? कदाचित माझ्या नशिबात हेच सगळे लिहिलेले असावे असेच वाटते. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.